व्यवस्थापन. एकदा धर्मपूर नगराचा राजा सोमसेन शिकारीवरून परतत असताना काही कारणाने आपल्या सर्व साथीदारांपासून रस्ता चुकला आणि वेगळ्याच रस्त्याला लागला. जंगलातून रस्ता काढत काढत तो नगराच्या दिशेने वाटचाल करू लागला. रस्त्याने चालत असताना त्याला एक माणूस खांद्यावर कुऱ्हाड घेऊन व तोंडाने बासरी वाजवत चाललेला दिसून आला. तो माणूसही नगराच्या दिशेने चाललेला होता. तेव्हा राजाने त्याच्यासोबत जाण्याचे ठरविले. दोघांनी एकमेकांशी संभाषण सुरू केले. राजाने त्या माणसाला विचारले, तू कोण आहे? तुझा व्यवसाय काय? आणि तू जे काही मिळवतो त्यात तू खुश आहे का? त्या माणसाने उत्तर दिले, महाराज, मी एक लाकूडतोड्या असून लाकडे तोडण्याचे काम करतो. रोज मला चार रुपये मिळतात. त्यापैकी पहिला रुपया मी पाण्यात टाकून देतो, दुसरा रुपया मी कर्ज चुकवण्यासाठी वापरतो, तिसरा रुपया मी उधार देण्यासाठी उपयोग करतो, तर चौथा रुपया मी जमिनीत गाडून टाकतो. या म्हणण्याचा अर्थ राजाला काही समजण्याच्या आतच राजाचे सैनिक शोधत तेथे आले व राजा त्यांच्यासोबत निघून गेला. राजाला त्या लाकूडतोड्याचे म्हणणे शांत बसू देईना. त्याने भर दरबारात हा प्रश्न उपस्थित केला, तो लाकूडतोड्या जे चार रुपये खर्च करतो ते कसे ते मला सांगा. कोणालाच या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. मग राजाने निर्णय घेतला की त्या लाकूडतोड्याला दरबारात बोलवायचे. राजाने तसा आदेश दिला. मग दुसऱ्या दिवशी लाकूडतोड्याला घेऊन सैनिक हजर झाले. लाकूडतोड्या आलेला दिसताच राजा सोमसेन त्याला म्हणाला, तुझ्या धनाचे तू जे व्यवस्थापन करतो ते कसे ते मला सांग. मला काल काहीच कळले नाही. लाकूडतोड्या हसून म्हणाला, महाराज, पहिला रुपया मी पाण्यात टाकून देतो, म्हणजेच मी माझ्या परिवाराचे पोषण करतो. दुसरा रुपया मी कर्ज चुकवण्यासाठी वापरतो, म्हणजे म्हाताऱ्या आई-वडिलांसाठी खर्च करतो. तिसरा रुपया मी उधार देण्यासाठी उपयोग करतो, म्हणजे मी माझ्या मुलांच्या शिक्षणावर खर्च करतो, जेणेकरून ते शिकून माझ्या म्हातारपणी मला सांभाळतील. तर चौथा रुपया मी जमिनीत गाडून टाकतो, म्हणजेच धर्म, दक्षिणा, दान यात खर्च करतो, म्हणजे जेव्हा मी मरेन त्याचे पुण्य मला मिळेल. राजाने हे उत्तर ऐकताच आनंदित होऊन लाकूडतोड्याचा मोठा सन्मान केला आणि मोठे इनाम देऊन त्याला त्याच्या घरी पाठविले.